तेरी नजरों ने दिल का किया जो हशर, असर ये हुआ, अब इनमें ही डूब के हो जाऊं पार, यही है दुआ.
जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. त्याचं नाव आहे Sushant editing zone. मित्रांनो, तुम्ही जो डेमोचा व्हिडिओ पाहिला तो आपण Capcut ॲपमधून केलेला आहे. त्या ॲपची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन झालं नसाल तर जॉईन व्हा पटकन. आपण तिथे सर्व व्हिडिओचे मटेरियल देत असतो. मित्रांनो, तुम्ही अजून आपल्याला इंस्टाग्रामवरती फॉलो केलं नसेल तर फॉलो करा, कारण आपण तिथे सर्व नवीन नवीन अपडेट देत असतो. मित्रांनो, इंस्टाग्राम ID तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच असेल. मित्रांनो, तुम्ही अजून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा विसरू नका. मित्रांनो, चला तर आपण व्हिडिओकडे वळूया. मित्रांनो, आपण आपल्या Capcut ॲपमध्ये आलेलो आहे. त्यानंतर New प्रोजेक्टवरती टच करून आपल्याला फोटो सिलेक्ट करायचे आहेत. आपल्याला एकूण 13 फोटोज लागणार आहेत, ते 13 फोटो सिलेक्ट करून घ्यायचे आहेत. 13 फोटोज ॲड करायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो, ॲड फोटोवरती जाऊन आपल्याला श्रद्धा नावाची PNG आहे त्याच्यावर टच करून खाली दिलेल्या ॲडच्या ऑप्शनवर टच करून ॲड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो, खाली तुम्हाला ॲड ॲडिओ दिसतच असेल, त्याच्यावरती टच करून आपल्याला जर तुमच्याकडे साऊंड असेल तर साऊंडवरती टच करून तुम्ही साऊंड घेऊ शकता. आणि जर तुमच्याकडे व्हिडिओ असेल तर व्हिडिओचं आवाज जर तुम्हाला काढायचा असेल तर एक्स्ट्रॅक्टेडवर टच करून व्हिडिओला टच करून इम्पोर्ट साऊंड ओनली ह्याच्यावर टच करून ऑन करायचं आहे. मित्रांनो, ह्या ॲपला आपलं मोबाईलचं इंटरनेट कनेक्शन ऑन असलं पाहिजे. त्यानंतर मित्रांनो, खाली तुम्हाला ॲडिओचे बीट दिसत असतील, त्यानुसार आपल्याला सर्व फोटोज ॲड करून घ्यायचे आहे. मित्रांनो, पहिल्यांदा श्रद्धा नावाच्या PNGवरती टच करून स्प्लिटवर टच करून जो उरलेला भाग आहे तो डिलीट करून टाकायचा आहे.
झूम करून उरलेला भाग जो आहे तो डिलीटवर टच करून डिलीट करून टाकायचा आहे. ह्याही फोटोला तसंच करायचं आहे, म्हणजे वरती टच करून स्प्लिट करून उरलेला भाग जो आहे त्याच्यावर टच करून डिलीट करून टाकायचा आहे. मित्रांनो तुम्ही असे सर्व फोटोज ॲड करून डिलीट करून टाकायचे, स्प्लिट करून डिलीट करून टाकायचे. मित्रांनो तुमचा वेळ वाया जाऊ नये त्यासाठी मी व्हिडिओ पॉज करून सर्व फोटोज ॲडजस्ट करून घेतो. मित्रांनो आपण सर्व फोटो ॲडजस्ट केलेले आहेत. त्यानंतर शेवटला जाऊन तुम्हाला Capcut असे एक दिसेल, त्याच्यावरती टच करून हा जो पार्ट आहे तो डिलीट करून टाकायचा आहे. त्यानंतर मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे आणि श्रद्धा जे लिहिलेले पेन जे आहे त्याच्यावर टच करून ते दोन्ही बोटांनी झूम करून घ्यायचं आहे, म्हणजे मोठं करून घ्यायचं आहे. आणि त्याच्या ॲनिमेशनवरती टच करून तुम्हाला खाली तीन ऑप्शन दिसतील, इन आउट कॉम्बो. कॉम्बोवरती टच करून मित्रांनो तुम्हाला ते भरपूर इफेक्ट बघायला भेटतील. त्यामधील भावांनो 3D card 3 दिसत आहे, ह्याच्यावरती टच करून हा इफेक्ट लागू होतो. भावांनो अजून जरा हा जो पेन आहे हा मोठा करून घ्यायचा आहे. भावांनो त्यानंतर आपल्याला या फोटोजवरती टच करायचं आहे आणि ॲनिमेशनवरती जाऊन परत तुम्हाला तीन ऑप्शन दिसतील, त्याच्यावरती कॉम्बोवरती टच करून पुढं सरकवायचं आहे आणि तुम्हाला ह्याच्यात भरपूर इफेक्ट बघायला भेटतील. त्याच्यात पेंड्युलम 1 आणि पेंड्युलम 2 हे दोन इफेक्ट बघायला भेटतील. त्याच्यात आपल्याला पेंड्युलम 1 हा इफेक्ट लावायचा आहे आणि 2 नंबरच्या फोटोला पेंड्युलम 2 लावायचा आहे. या प्रकारात आपल्याला पेंड्युलम 2 लावायचा आहे. भावांनो ही जी ड्युरेशन आहे हे फुल ठेवायचे.
आणि अशा पद्धतीने 1 2 1 2 हा इफेक्ट लावत जायचा आहे सर्व फोटोजनी. तुमचा वेळ वाया जाऊ नये म्हणून मी व्हिडिओ पॉज करतो. मित्रांनो, आपले सर्व फोटोज <clears throat> ला इफेक्ट देऊन झालेला आहे, सॉरी ॲनिमेशन देऊन झालेलं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला लोगो ॲड करायचा आहे, सॉरी क्रश नावाचे PNG आहे ते ॲड करायचे. जिथून आपले फोटो ॲड होतात तिथे जायचं आहे. मित्रांनो, जिथून आपले फोटो ॲड होतात तिथे जायचं आहे आणि बॅक यायचं आहे आणि ओव्हरलेमध्ये जायचं आहे आणि ॲड ओव्हरले करायचे. त्यानंतर मित्रांनो ही जी एक PNG दिलेली आहे, shadow PNG, blue shadow PNG, ते ॲड करून घ्यायचे खाली दिलेल्या ॲडच्या ऑप्शनवरून. ते ॲड झाल्यानंतर त्याला दोन्ही बोटांनी असं झूम करून खाली सेट करायचे आणि ते जी लेंथ आहे ती शेवटपर्यंत ठेवायचे. या प्रकारात. जिथून आपण ही PNG लावू तिथे यायचं आहे आणि बॅक येऊन ॲड ओव्हरले करायचे आणि क्रशचे PNG घ्यायचे आणि त्याच्यावर टच करून ॲड करायचे. हे पण भावांनो दोन्ही बोटांनी असे झूम करून या ठिकाणी लावायचे आणि हे शेवटपर्यंत ॲड करायचे. एक्स्ट्रा पार्ट येत असेल तर स्प्लिट करून डिलीट करून टाकायचं आहे. त्यानंतर भावांनो आपल्याला अजून एक ॲड ओव्हरले करायचे आणि आपला जो लोगो आहे तो ॲड करून घ्यायचा आहे आणि तोही अशा प्रकारात दोन्ही बोटांनी झूम करून लावून घ्यायचा आहे आणि त्याची लेंथ शेवटपर्यंत घ्यायची. या प्रकारात असं वाढवून घ्यायचे जिथपर्यंत फोटो आहे तिथपर्यंत. मित्रांनो आपल्याला अजून एक ॲड ओव्हरले करायचे.
बॅक येऊन ॲड ओव्हरलेवरती टच करून हा जो आपला लोगो आहे त्याच्यावरती टच करून ॲड करायचा आहे. तो भावांनो दोन्ही बटन असं बारीक करून घ्यायचं आहे आणि तसं मध्ये सेंटरला लावायचं आहे. त्याची लेंथ शेवटपर्यंत घ्यायची आहे या प्रकारे. आणि बॅक येऊन आपल्याला फोटोवरती टच करायचं आहे आणि बॅक येऊन इफेक्टवरती जायचं आहे. त्यानंतर भावांनो मोबाईलचं इंटरनेट कनेक्शन ऑन असलं पाहिजे आणि पार्टीच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे आपल्याला. त्यानंतर भावांनो खाली खाली जायचं आहे आणि तुम्हाला निऑन हा इफेक्ट दिसेल, त्यावरती टच करायचा आहे आणि तो ॲड करून घ्यायचा आहे. तो इथे जिथून फोटो स्टार्ट होतात तिथून घ्यायचा आहे आणि त्याची लेंथ प्रत्येक फोटोपर्यंत ठेवायची आहे. आणि त्यानंतर भावांनो कॉपी करायचे आहे. हा जो 2 नंबरचा फोटो आहे जो तिथपर्यंत आहे तिथपर्यंत त्याची लेंथ ठेवायची आहे. असंच भावांनो प्रत्येक फोटोला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर कॉपी करून लावून घ्यायचं आहे आणि कॉपी करून आणि एकदा लावून घ्यायचं आहे. मित्रांनो तुम्ही अजून आपल्या या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. या प्रकारात असे कॉपी करून लावून घ्यायचं आहे. जिथपर्यंत फोटो आहे तिथपर्यंत लावून घ्यायचं आहे. कॉपी करून लावून घ्यायचं आहे. सर्व फोटोजला ॲड करून घ्यायचं आहे हा इफेक्ट. आपला व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे मित्रांनो. मी तुम्हाला एकदा लावून दाखवतो.
तेरी नजरों ने दिल का
मित्रांनो, त्यानंतर एक वर कोपऱ्यावरती एक्सपोर्ट चिन्ह दिसत आहे, त्याच्यावरती टच करून आपल्याला 1080 रेझोल्युशन ठेवायचं आहे आणि फ्रेम रेट 30 ठेवून एक्सपोर्ट करायचं आहे. मित्रांनो, आपले एक्सपोर्टिंग चालू आहे. त्यानंतर व्हिडिओ एक्सपोर्ट झाल्यानंतर तुम्हाला डन करून बॅक यायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यास सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.